Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कार्यकारी संचालक, उपमहाव्यवस्थापक यांच्या परिपत्रकाची नांदेड विभाग नियंत्रक यांनी दाखवली केराची टोपली. राज्य परिवहन मंडळानं नांदेड विभागात नऊ आगार आहेत. प्रत्येक महिन्याला प्रवासी रजा दिन घेण्याचं आवाहन उपमहाव्यवस्थापक संचालक यांनी आदेश दिले होते. नांदेड विभाग नियंत्रक गैरहजर राहिले, पण किनवट आगार प्रवासी राजा दिवस कार्यक्रम घेत नाहीत. या परिपत्रकाची चोळामोळा करत नांदेडचे विभाग नियंत्रक वळसकर साहेब हे गैरहजर होते. तसेच प्रभारी आगार व्यवस्थापक खिल्लारे उपस्थित नव्हते. तसेच कार्यालयीन कर्मचारी ढगे साहेब हजर होते. प्रवासी दिशाभूल करत वळसकर साहेब प्रवाशांच्या तक्रारी कोणाकडे करायचं समजणं कठीण झालंय. अशा कामचुकार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, अशी मागणी माधवराव मिटकरे, प्रवासी मंडळचे अध्यक्ष शेख इरफान, सचिव हिरासिंह चव्हाण, कार्याध्यक्ष नाता पाटील, उपाध्यक्ष शैलेंद्र साखरे, सल्लागार म्हणून बाबा खान, सर्व प्रवासी मंडळ किनवट आगार हजर होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोळे, किनवट, नांदेड.
माननीय अं, जिल्हा नियंत्रक नांदेड यांनी त्यांचे परिपत्रक क्रमांक तीस एक दोन हजार चोवीसनुसार या ठिकाणी अ, नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ डेपोमध्ये प्रवासी राजा दिन प्रवासी राजा दिन आयोजित केलेला आहे. त्याप्रमाणे किनवटचा आता चौदा तारखेचा होता, परंतु या ठिकाणी अं, जिल्हा नियंत्रक अं, वडसकर साहेबसुद्धा नव्हते आणि या ठिकाणी त्यांचं पथकसुद्धा नव्हतं. या ठिकाणी फक्त कार्यालयीन कर्मचारीच होते आणि त्यांच्या हातामध्ये आमचे अं, मागण्या मान्य करण्याचा अधिकार नसल्यामुळे आम्ही तीव्र त्यांच्यावर नाराजी व्यक्त करत आहोत. आणि या पद्धतीनं शासनाच्या या अं, धूर्त अशा उपक्रमाचे हे लोक त्याला जाणून बुजून त्याला काहीतरी एक प्रकारची त्याला बाजू कलाटणी देऊन हा प्रोग्राम कसा काय जास्तीत जास्त कसा काय विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत असे मला वाटते आहे. तरी आज या प्रकारे हा जो प्रकार इथं घडलेला आहे, मी त्याची निषेध करतो, निंदा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.